अर्धा माणूस होता, फुल पगार होता. आता फुल माणूस आहे आणि अर्धा पगार आहे. आजपर्यंत लवकर जात होते, लेट येत होते, म्हणून व्यायामाला वेळ मिळत नव्हता. आता तक्रारीला काही कारण नाही. मला तर काळजी आहे, आमच्या भगिनी ज्या आलेल्या आहेत, वहिनी, त्या या क्षणी विचार करतायत की या बाबाजीचं आता मी करायचं काय. रोज सकाळी जात होता, एक डबा केलं की काम झालं, आला की आपलं वाढलं बिडलं काहीतरी, किती दमलात म्हटलं की काम झालं. आता काही गंडवायची सोय नाही. आतापर्यंत माणूस अर्धाच मिळत होता, 12 तास, त्यात 9 तास झोपत होता, 1-2 तास आवरत होता, एकच तास बोलत होता. अर्धा माणूस होता, फुल पगार होता. आता फुल माणूस आहे आणि अर्धा पगार आहे. तर.